आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.
प्रत्येक शिधापत्रिका धारकाला आता ई के बंधनकारक झाले आहे. शिधापत्रिका नावे असलेल्या कुटुंबातील सदस्यांनी ई केवायसी पडताळणी प्रक्रिया पूर्ण न केल्यास संबंधितांना धान्य वितरणाचा लाभ मिळणार नाही, असे पुरवठा विभागाकडून सांगण्यात आले आहे. त्यामुळे रेशन कार्डांनी धारकांनी लवकरात लवकर की के वाय सी आवाहन करण्यात आले आहे. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयाकडून सर्व तालुक्यातील पुरवठा नाशिकांना की ई के वाय सी संदर्भात नि नव्याने निर्देशन देण्यात आले आहेत. के वाय सी पडताळणीची मोहीम तातडीने पूर्ण करावी व त्यांचा अहवाल शासन पोर्टलवर अपलोड करावा, असे जिल्हा पुरवठा अधिकारी म्हटले आहे. एप्रिल दोन हजार चोवीसच्या पत्राद्वारे केंद्र सरकारने पुरवठा विभागाच्या तहसील तहसील स्तरावरील क्षेत्रीय कार्यालयांना कुटुंबीयांना शिधापत्रिकेतील लाभार्थ्यांची ई के वाय सी पडताळणी करण्याचे निर्देशन दिले होते. मे महिन्या अखेरपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देशन देण्यात आले होते. मात्र लोकसभा निवडणुकीमुळे हे काम मागे पडले होते. शिधापत्रिकेत नावे असलेल्या प्रत्येक लाभार्थ्यांनी आपल्या क्षेत्रातील स्वस्त धान्य दुकानात जाऊन तेथे उपलब्ध करून दिलेले ई पॉस डिजिटल यंत्रामध्ये आधार क्रमांक आधार क्रमांक सीडिंग करून घ्यायचे आहे.
आधार
अवघ्या काही सेकंदात ही प्रक्रिया असून ई के वाय सी पूर्ण झाल्यावर काळात लाभार्थ्यांना नव्याने धान्य वितरण लाभ दिला जाणार आहे. स्थलांतरित कुटुंबाला देखील ते वास्तव्य करत असल्याने क्षेत्रातील स्वस्त धान्य दुकानात जाऊन ई के वाय सी पडताळणी पूर्ण करण्यात येणार आहे. ई के वाय सी अपडेट करण्यामागे वितरणात पारदर्शकता आणावी हा उद्देश असल्याने सांगण्यात आले आहे.
धान्य
प्रत्येक सदस्याची पडताळणी करा. स्वस्त धान्य दुकानात के वाय सी प्रक्रिया निशुल्क आहे. स्वस्त धान्य दुकानातील पैसे मशीनद्वारे प्रत्येक शिधापत्रिकांनी कुटुंबातील सदस्याची के वाय सी करून घ्यावी. केवळ आधार कार्ड क्रमांक टाकून ही प्रक्रिया पूर्ण केली जाते. ही प्रक्रिया पूर्ण न करणारी लाभार्थ्याचे रेशन बंद होऊ शकते. ई के वाय सी करण्याबाबत जिल्हा पुरवठा विभाग दुकानदारांना सूचना करण्यात आलेली आहे. त्यानुसार दुकानदारांनी आपल्या राशन कार्ड याबाबत सूचना देखील करीत आहेत. कार्डधारकांना के वाय सी अपडेट करावे लागणार आहे. याबाबत दुकानदार देखील माहिती देणार आहे. अठरा जून पूर्वी पडताळणी करावी. अठरा जूनपासून रेशन वाटप होणार आहे. त्यापूर्वी लाभार्थ्यांनी आधार कार्ड सोबत घेऊन रेशन कार्डातील के वाय सी पडताळणी करून घ्यावी. रेशन वाटप सुरू झाल्यानंतर के वाय सी पडताळणी वेळ लागू शकतो. एकच वेळी रेशन वाटप आणि के वाय सी पडताळणी शक्य होणार नाही. त्यामुळे शिधापत्रिकांनी अठरा जूनपूर्वीच पडताळणी करून घ्यावी. सतीश भुतडा, अध्यक्ष, सिन्नर तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार संघटना.